पाचव्या फ्लोअरला ना? किती फ्लोअरला आहे?
सहा नंबर, सहा नंबर. तर मित्रांनो, रात्रीचे साडेबारा पावणे एक वाजले, मला काहीच घोळ कळना मित्रांनो. एवढ्या रात्री माझी व्हिडिओ काढायची इच्छा नव्हती, कारण दशरथला सहा तासानंतर मी एक व्हिडिओ काढून ठेवलेला तुम्हाला दाखवण्यासाठी की त्याच्या तब्येतीची अपडेट काय द्यायची आहे. तर सहा पावणे चार तीन वाजून बेचाळीस मिनिटांनी त्याला ते इंजेक्शन दिलं होतं आणि जवळपास स साडेआठ नऊ वाजता मी व्हिडिओ काढला तुम्हाला दाखवण्यासाठी, तुम्हाला अपडेट देण्यासाठी. पण आत्ता बघा रात्रीचे पाच पाच साडेबारा पावणे एक वाजले ती आणि अचानक मी झोपलो होतो त्या ठिकाणी बाहेरच आणि अचानक डॉक्टर आले, मला उठवायला गावात दशरथला इमर्जन्सीला घेऊन गेले ती, त्याला बी पी पूर्णच लो झाला होता. तर मित्रांनो, मला काहीच कळलं नाही, मी पळत गेलो तिथं पण मला आत जाऊ दिलं नाही. त्यामुळे मला वाटलं खाली नेलं तर खाली जाऊन बघायला तर खाली बी दिसलं नाही, त्याला इमर्जन्सी I C यूमध्ये नेलेलं आहे मित्रांनो. मला काय डोकं चाललं आहे मित्रांनो, मी झोपेत झोपलेलो उठून पळत आलो. एक तर दिवसभर रात्रभर झोप झाली नव्हती आणि मी खरंच मला एक वाईट वाटायला लागले की ज्यावेळेस दशरथची अचानक तब्येत बिघडली त्यावेळेस मी तिथं नव्हतो, कारण मी बाहेर तिथं वेटिंग रूमच्या बाकड्यावर येऊन झोपलो होतो. कारण आत एक जणाला झोपायला अलाउड आहे आणि एक जणाची झोपायची सोय आहे. डॉक्टरला म्हटलं तुम्ही आज झोपा, मी बाहेर जरा बसतो आणि मला करमना नाही म्हणलं, काटाळ बी आलाय, आणि तसंच बाकड्यावर झोपलो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढं सांगणं आहे की माझ्या आयुष्यातली ही मी चूक केली मला असं वाटायला लागले का, मला असं वाटायला लागले मित्रांनो, दशरथचा ऑपरेशनचा निर्णय म्हणजे ते इंजेक्शन देण्याचा निर्णय हा माझा होता आणि हा जर निर्णय माझा चुकीचा ठरला मित्रांनो तर मी कधीच माझ्या आयुष्यात मी स्वतःला माफ करू शकणार नाही मित्रांनो. कारण का की मला बरेच जण म्हणत होते की सलमान भाई त्याचं ऑपरेशन करू नका, त्याला त्याच्या हालतवर सोडून द्या, जोपर्यंत देवानं त्याला आयुष्य दिले तोपर्यंत तो जगल. पण आता मित्रांनो रात्री साडेबारा पावणे एकला जे त्याला डॉक्टर सगळे येऊन घेऊन गेलेत, व्हिडिओच्या सुरुवातीला ते कटसुद्धा मी टाकतोय, तर ते कटसुद्धा नक्कीच बघा. कारण डॉक्टरांना मी म्हणलेलं की मला आज जाऊ द्यावं, मला आज जाऊ द्या, लोकांना अपडेट देऊ द्या, जर उद्या त्याला काय कमी जास्त झालं तर याची जबाबदारी माझ्यावर पूर्ण येईल. मला एक त्याचा त्याला एकदा बघू द्या, मला एक छोटासा त्याचा व्हिडिओ घेऊ दे, जेणेकरून उद्या लोकांना बी कळेल की बाबा मी खरंच माझा शंभर टक्के प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. लोक मला नावं ठेवतील म्हणून मी काय केलं मित्रांनो, की बा सलमान भाई तुम्ही चांगल्या दवाखान्यात न्या, नाहीतर त्या जीवाला धोका होईल. त्यामुळं मित्रांनो मी एवढं मोठं हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलला घेऊन आलो. त्याचं रूमचं चार्जसुद्धा दिवसाचं साडेचार पाच हजार रुपये आहे. मी मित्रांनो या गोष्टीचा विचार केला नाही, कारण तुम्ही सर्वजण माझ्या पाठीशी होता, त्यामुळे मी कुठलाच विचार केला नाही. आणि मी विचार न करता मित्रांनो हा निर्णय घेतला की दशरथला चांगल्या हॉस्पिटलला ॲडमिट करायचं. तर मी दशरथला चांगल्या हॉस्पिटलला मित्रांनो ॲडमिट पण केलं आणि दशरथला मी त्याचा इंजेक्शन देण्यापूर्वी त्याच्या आईला सुद्धा फोन लावून दिला होता. तो व्हिडिओ मी नऊ वाजता काढलेला, तो व्हिडिओ तसंच आहे, ते सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. पण नऊ वाजता व्हिडिओ वगैरे काढलं, मी वरण भात खाल्लो आणि झोपलो. तर जो बाहेर येऊन आपलं फिरावं म्हणलं, डॉक्टरला म्हणलं तुम्ही आज झोपा त्याच्यापाशी आणि मला काय झोप लागेल म्हणलं, कारण माझं दोन दिवस सलग जागरण झाले, मी वेटिंग रूमच्या बाकड्यावर जाऊन बेडवर बाकड्यावर जाऊन झोपतो. तर ठीक आहे म्हणले डॉक्टर. आणि रात्री पावणे एक वाजता काय अचानक झालं काय माहिती, त्याचा बी पी वगैरे लो झाला, त्यामुळं डॉक्टरांनी त्याला इमर्जन्सी येऊन घेऊन गेले त्याला. आणि आता मला मित्रांनो एक गोष्टीचा पछतावा लागला आहे की मी जी त्याचं ट्रीटमेंट करायचा निर्णय घेतला होता तो खरंच माझा निर्णय चुकलेला आहे का? हा जर माझा निर्णय मित्रांनो चुकला तर मी खरंच देवा शपथ सांगतो, मी स्वतःला कधी माफ करू शकणार नाही. तर माझं मित्रांनो एवढंच होतं की आपण त्याला नदीच्या कडेनं घेतलं होतं आणि त्याला नदीच्या कडेनं घेतल्यानंतर आपण त्याला आश्रममध्ये नेलं, त्याची योग्य ती प्रोसेस केली, त्याला दवाखाना बघितला. पण त्याचा दवाखाना एवढा मोठा निघेल मलाही वाटलं नव्हतं. तुम्हाला मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की बाबा त्याचा हार्टचं थोडं सरकलं आहे, इथलं हार्ट थोडं इकडं सरकलेलं आहे, त्यामुळे जी मेंदू मागच्या मेंदूला रक्त पुरवठा करणारी जी नस आहे त्या नस आकुंचन पावलेली म्हणजे आज आकूड झालेली आहे, त्यामुळे त्याला मेंदूपर्यंत रक्त जात नाही आणि हृदयाचा त्याला प्रॉब्लेम आहे. तर ह्या गोष्टीसाठी मित्रांनो मी तुम्हाला व्हिडिओसुद्धा सांगितला. आणि मगाशी जेव्हा इंजेक्शन देण्यापूर्वी डॉक्टर म्हणले की त्याला विचारा त्याला काय खायचं आहे का, त्याला कोणाशी बोलायचं आहे का, कारण तो इंजेक्शन दिल्यावर आम्ही त्याची गॅरंटी घेणार नाही. तर मी त्याला विचारलं, बाबा Dashrath तुला काय खायचं आहे? तर तो म्हणला सलमा, तो म्हणला की मला कटलेट आण आणि एक सोडा आण, असं तो मला म्हणला. तर मी त्याला कटलेट आणून दिलं, म्हणजे पॅटीस आणि एक सोडासुद्धा आणून दिला. तो प्याला. त्याच्यानंतर त्याला सगळं घेतलं, इंजेक्शन वगैरे दिलं आणि इंजेक्शन दिल्यानंतर त्याला परत हाय असं I C यूमध्ये शिफ्ट केलं. त्याला म्हणजे ऑक्सिजन लावलेलं होतं आणि ते मशीनसुद्धा लावली होती बी पी बी पीची. तर मित्रांनो ते मशीन बिशीन लावली तर मला काय वाटलं आता नॉर्मल होईल, सगळ्याचा आशीर्वाद आहे, सगळ्याचं प्रेम आहे, तर मी काय करू शकतो मित्रांनो सांगा. तर मला काय माहीत होतं का त्याच्या अर्ध्या रात्री तब्येत बिघडेल, अर्ध्या रात्री त्याचा बी पी लो होईल. माझ्या मित्रांनो ह्याच्यामध्ये एवढी चूक आहे की मी निर्णय घेतला की Dashrath हॉस्पिटलला आणायचा आणि एवढ्या मोठ्या हॉस्पिटलला आणलं, ते निर्णय घेतला. परत सुद्धा डॉक्टरांनी म्हणले तुम्ही विचार करा, तुम्ही त्याची फॅमिली नाही, तुम्ही अजून एकदा विचार करा, तो इंजेक्शन दिला तर तो कोम्यात जाऊ शकतो, त्याचा बी पी लो होऊ शकतो किंवा हार्टची पंपिंगसुद्धा बंद पडू शकते. मित्रांनो मी हे कुठलाच विचार केला नाही आणि मी त्याला ते इंजेक्शन द्यायला लावलं. आणि इंजेक्शन देण्यापूर्वी त्याची जी शेवटची एक इच्छा होती की माझ्या काय म्हणला ते आक अक्का का अक्का का आई काय तर म्हणला, तिला फोन लाव म्हणला. त्यांना मी फोन लावून त्याच्या आईला सुद्धा ती फोन दिला. रिक्वेस्ट केली, ते फोन घेत नव्हती. त्यांना रिक्वेस्ट केली त्याच्या बहिणीला की तुमच्या आईला कृपा करून फोन द्या, लय महत्त्वाचा विषय आहे. त्यानं त्याच्या आईला फोन दिला, त्याची आईसुद्धा थोडी इमोशनल झाली. तो त्याच्या आईसोबत बोलला, म्हणला मी मरणार आहे आई, तू लवकर ये, मी मेलो, असं काय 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 तो बोलला. मला थोडं ते फील झालं मित्रांनो. पण आता मला एक गोष्ट सतत माझ्या मनाला खात आहे, ती गोष्ट म्हणजे ही आहे मित्रांनो की मी जर आत्ता झोपलो नसतो त्या बाकड्यावर जाऊन तर मला थोडं सिच्युएशन कळले असते काय झालं. अचानक डॉक्टर मला उठवायला आले, अहो तुम्ही इथे येऊन झोपला वय म्हणले, त्याचा Dashrathचा बी पी लो झाला आहे. तर मला मित्रांनो काहीच कळलं नाही. तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरती एवढी मोठी जबाबदारी दिली, ती जबाबदारी पूर्ण करायला मित्रांनो मी परिपूर्ण ठरलो नाही. मा मी कुठं तर मित्रांनो Dashrathचे संगोपन करायला कमी पडलेलो आहे आणि Dashrathच्या हॉस्पिटलला आणूनसुद्धा माझी मित्रांनो नक्कीच एक चूक झालेली आहे की मी बाकड्यावर येऊन झोपलो, ही माझी चूक झाली मित्रांनो. मी तुम्हाला मनापासून दिलगिरी व्यक्त करतो, मनापासून माफी मागतो व त्याच्या आईचं, त्याच्या वडिलाचं, त्याच्या बहिणीचं बी माफी मागतो की अचानक हे सगळं झालं आहे. मला काहीच देवा शपथ काय माहीत नव्हतं, मी झोपलेलो जाऊन, पण अचानक डॉक्टर मला सांगत आले की तुम्ही कशाला राव इकडे येऊन झोपलाय, त्याचा बी पी लो झाला आहे, चला लवकर. तेवढ्यात मी तिथं गेलो, मी व्हिडिओ काढायला लागलो तर मला व्हिडिओ काढू दिला नाही, त्यांनी दरवाजा लावून घेतला आणि मला बाहेर काढलं बघा. तर मित्रांनो मी देवाशपथ खोटं बोलणार नाही, मी प्रत्येक गोष्टीची अपडेट तुम्हाला दिलेली आहे. आणि माझ्या मनात कधीच नव्हते की Dashrathच्या देवासोबत काय बरं वाईट व्हावं आणि मी Dashrath मारावं म्हणून कधीच प्रयत्न केला नाही मित्रांनो. मी पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, मी कधीच या वासनेला त्याच्या त्याला एक तुझ्या भावानं कधी बघितलं नाही किंवा त्याच्यासाठी माझा खर्च होतोय, त्याच्यासाठी माझा वेळ वायपट जातो, मी कधीच घेतलं नाही. खर्च तर तुम्ही दिलेला आहे, फक्त मी माझा वेळ देतोय. मी दोन तीन दिवस झाले हॉस्पिटलमध्ये, माझी झोप वगैरे काय झाली नाही मित्रांनो. त्यामुळं मला वाटलं की थोडं झोपावं, पण मला वाटलं नव्हतं की मी झोपल्यानंतर Dashrathसोबत असं काय होईल मित्रांनो. पण तुम्हाला एक कळकळीची विनंती करतो, जर माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा आणि Dashrathसाठी प्रार्थना करा. उद्या सकाळी काय होणार आहे काय नाही मला काहीच माहीत नाही, पण Dashrathची तब्येत खालावलेली आहे मित्रांनो आणि त्याची बी पी लो झालेला आहे. मी देवाच्या शपथ सांगतो, मी कधीच त्याच्यासाठी वाईट चितलं नव्हतं मित्रांनो, फक्त माझी एवढी चूक झाली की मी जाऊन झोपलोय. तर मी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण दाखवतो, उद्या सुद्धा Dashrathची पूर्ण अपडेट देणार आहे. आता पावणे एक वाजत आलेत, मला काहीच समजत नाही मित्रांनो. एवढीच विनंती की मला दोष देऊ नका, तुमच्या सगळ्यांमुळे माझं समाजकार्य सुरू आहे आणि आपल्याला महाराष्ट्रातलं पहिलं मनोरुग्णाचा आश्रम उभा करायला आहे मित्रांनो. मी जास्त काही बोलू शकत नाही.